तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, भारत केसरी मथुर आज आपल्या समोर आहे. आज पनवेलच्या ओल्या अड्ड्यात आहे आणि महबूबसोबत तुफानी फेरा झाला आहे. आपल्या मथुरला जोड नाही भेटला आज, बघू शकता. आणि या साईडला बघू शकता, राजा आहे आणि पॉवर आहे, जे आता गाडीत भरतात. हे बघा मित्रांनो, ते संध्याकाळचे आता 6:30 वाजले आहेत, अड्डा संपला आहे. हे बघा, टाईम झाला आहे आणि आता आपला सर्वांचा आवडता मथुर आपल्या समोर आहे. तुम्ही नक्कीच बघितलं असेल आपल्या मथुरचा तुफानी फेरा. हे बघा, बिनजोडचा बादशाह असा ओळखला जातो मथुर. थोडा मथुर नाराज दिसतोय मित्रांनो, कारण की आज दादा अड्ड्यात नाही आहे, राहुल दादा. जसं की तुम्हाला माहिती आहे, दादाला लागला आहे, त्यामुळे दादा अड्ड्यात नाही आले. पण खूप लवकर दादा अड्ड्यात येणार आहे आपल्यासमोर. तर मथुर स्माईल बघ छान असेल तेव्हा, कारण की असा थोडा मथुर नाराज वाटतं आपल्याला. हे बघा, आणि आता जस्ट थोड्या वेळाने मथुरला भरणार आहेत गाडीत आणि नेणार आहे आता, कारण की अड्डा संपला आहे. सूरज पण मावळा लागला. हे बघा, कालोख पण होत चाललाय आता पूर्ण. आणि हे दादा पण आपल्या बाजूला. दादा, काय नाव आहे आपला?
शुभम म्हात्रे.
कुठे राहता?
असुडगाव, पनवेल.
असुडगाव पनवेलशी आलेत आपल्या मथुरला. मथुरचा फॅन आहे तुम्ही?
हो, मोठा आहे.
खूपच मोठा फॅन आहे. तर काय बोलणार आपल्या मथुरबद्दल?
काय नाही, आज फक्त शर्यत पाहिजे होती.
मथुरची?
हां, फेरा काढला. नाव दिलता.
मथुरने हा मग?
5-6 दिवस अगोदर नाव सोडलेला, पण जोड नाही झाला.
आणि दादा, तुम्हाला शर्यतीचा नाद कधीपासून आहे?
मथुरमुळेच लागला.
काय मथुर मुलं?
मथुरमुळे नाद लागला आम्हाला. मथुर पहिल्यांदा बाबा आपला तेजासोबत पळायला.
त्या तेव्हा बघितलेला मथुरला?
हा,
पहिला कुठं बघितलेला पहिल्यांदा सरत?
पहिल्यांदा मी आपल्या औसटण्याच्या अड्ड्यात बघितलं.
उसटण्याच्या अड्ड्यात दादाने मथुरला बघितलेलं. तुमच्या समोर मथुर बघू शकता. तर मथुरला बघून दादा मथुरचा फॅन झालाय खूप मोठा, तुम्ही बघू शकता. आणि इथं आपलं दादा, तुझं नाव काय आहे भाई?
शुभम रणदिवे.
शुभम नाही, तू पण मथुरचा फॅन आहे?
रणदिवे. मथुरचा फॅन आहे लय.
कधीपासून म्हणजे मथुरचा फॅन झाला?
आता या 2-3 दिवस.
किती?
2-3 दिवस झाले.
2 दिवस. मथुरला बघून कसा वाटला?
मथुरला बघून एकदम मन फ्रेश झालं माझं.
मथुरला बघून परत कधी बघितलेला म्हणजे आपल्या मथुरला?
मथुरला इंस्टावर.
अच्छा, इंस्टावर बघितलेला मथुरला. लाईव्ह असं समोर कधी बघितला नव्हता?
लाईव्ह नाही बघितला कधी.
म्हणजे हा फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट टाइम आहे.
तर मित्रांनो, बघू शकता, मथुरची आपल्या एवढे क्रेज आहे की खूप म्हणजे लांबून लांबून लोक येतात आपल्या मथुरला बघण्यासाठी. हे बघा, हा असा जलवा, बिनजोडचा बादशाह म्हणून असा ओळखला जाणारा आपला भारत केसरी मथुर. हे बघा, बघू शकता मथुर हा इथं, त्यामुळे त्या अड्ड्यात एवढी गर्दी बघितली होत चालली. हे बघा.